संपूर्ण महाराष्ट्रात पोलीस भरती प्रक्रिया चालू आहे. या प्रक्रियेची शारीरिक चाचणी घेण्यात येत आहे. परंतु काही जिल्ह्यांमध्ये शारीरिक चाचणी घेताना उंची मोजताना अत्यंत चुकीच्या पद्धतीने उंची मोजून विद्यार्थ्यांना भरती प्रक्रियेतून बाद केले जात आहे. जे विद्यार्थी यापूर्वी पार पडलेल्या पोलीस भरती प्रक्रियेत पात्र ठरले ते विद्यार्थी आता यावर्षीच्या पोलीस भरती प्रक्रियेत अपात्र ठरले आहे. हा पोलीस भरती उमेदवारांवर अन्याय आहे. त्यामुळे अनेक वर्ष मेहनत घेतलेल्या विद्यार्थी युवकांचे नुकसान होत आहे. त्यामुळे उंची मोजमापमुळे ज्या विद्यार्थ्यांचे नुकसान झाले त्या विद्यार्थ्यांना न्याय द्यावा, या सर्व बाबींची चौकशी व्हावी अशी मागणी विद्यार्थ्यांनी निवेदनातून केली आहे.
आपण तहसील समोर उभे आहोत आणि पोलीस प्रशिक्षणाचे या ठिकाणी दिलीप मालेकर जे आहेत यांनी आपल्या वणीतील मुलांना प्रशिक्षण देतात आणि पोलीस भरतीच्या ज्या समस्या आहेत त्या दिवसेंदिवस वाढतच आहे. आज हे या ठिकाणी निवेदन देण्याकरिता या ठिकाणी विद्यार्थी आलेले आहे. नेमकी काय समस्या आहे ते आपण जाणून घेऊया. पोलीस भरती विशेष काय अडचणी आलेल्या आहेत?
सर, आता जी पोलीस भरती प्रक्रिया सुरू झाली आहे, या पोलीस भरती भरतीच्या प्रक्रियेमध्ये हाईटच्या बाबतीत आम्हाला थोडासा ह्या भरतीवर डाऊट आलेला आहे, शंका आलेली आहे. कारण जो जो विद्यार्थी चार पाच पोलीस भरती ज्यांनी दिली आहे आपल्या विदर्भात, त्यांनी या अगोदर भरत्या दिल्या होत्या, त्याची हाईट सर्व जिल्ह्यामध्ये आली. परंतु आता कोल्हापूरला तोच विद्यार्थी जो मागच्या वर्षी यवतमाळच्या पोलीस भरतीत वेटिंगवर होता, तोच विद्यार्थी आज ड्रायव्हर आणि पोलीस शिपाई हा दोन्ही भरत्यामध्ये हाईटमध्ये कटल्या जातो. आणि एक मुलगी ही संभाजीनगरला जाते, जी मागच्या वर्षी मुंबईला हिची हाईट येते, आज यावेळेस संभाजीनगरला येत नाही. अशीच एक मुलगी मुकुटबनची आहे, जी मागच्या वर्षी मुंबईला तिची हाईट आली, आता परभणीला तिने भरती दिली, तिथं हाईट तिची नाही आली. तर म्हणजे विदर्भाच्या मापामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्र मराठवाड्याच्या टेपमध्ये काही फरक आहे का, असा आम्हाला शंका आली. या शंका घेऊनच आम्ही आज हे निवेदन देण्याकरिता आलो की भरती प्रक्रियेमधची जे हाईट प्रक्रिया आहे, मोजमाप जे आहे, सर्व जिल्ह्यात समान असलं पाहिजे. आणि आदल्या वर्षी जर तो हाईटमध्ये बसला असेल, त्यांनी तयारी केली असेल, तर त्यांच्यावर नक्कीच हा परिणाम होणार आहे आणि त्याच्या जीवनात एक वेगळं परिवर्तन होईल.
या ठिकाणी विदर्भाच्या विद्यार्थ्यांवर अन्याय आहे की पश्चिम महाराष्ट्राचा अन्याय करतात, काय म्हणतात?
आता असं म्हणता येणार नाही, पण जे आमच्या निदर्शनात आलं, जे हाईट त्यांची मशीन असेल किंवा हाईटची जे पोल असेल, ज्या पद्धतीनं ते हाईट घेत असेल, ह्या हाईट घेण्याच्या प्रक्रियेमध्ये काहीतरी बदल असावा. आणि हा बदल जसं विदर्भात जे पोरं येत आहे, मुंबईला येत आहे, सगळ्या ठिकाणी येत आहे आणि आज कोल्हापूर, संभाजीनगर इथं हाईटमध्ये का नाही आले? तर आमचं म्हणणं हेच आहे का जे तुमच्या मशीनीचं आहे, हाईट घ्यायची आहे, जे प्रक्रिया आहे तुमची, तर हे सर्व ठिकाणी सेम असावी.
या ठिकाणी या ठिकाणी विद्यार्थिनी आहेत जी पोलीस भरतीला गेलेली आहे. अ, तू कुठे कुठे पोलीस भरती दिली आणि हाईट तुझी किती आहे?
मी मुंबईला दिली होती, एकशे छप्पन आहे आणि या संभाजीनगरला तिथे एकशे पंचावन्न
अ, म्हणजे एकशे छप्पन तुझी आहे आपल्या वणीमध्ये मोजली तर, या विदर्भात मोजली तर, आणि मुंबईला मोजली तर एकशे छप्पन होती.
आहे. हम्म.
आणि अ, कुठे दिली होती आता?
संभाजीनगरला दिली होती, बट तिथं नाही भरत म्हणे, तर डबल बघायला लावलं, ते एकशे पंचावन्न भरले.
अ, म्हणजे मग तुम्हाला असं काय वाटते की अ, त्या टेपमध्ये फॉल्ट आहे की शासनाचे तिकडचे नियम वेगळे आहे?
ते म्हणे फाल्ट असेल, बट ते मला माहीत नाही, पण त्यांनी काढलं काय तेच मला विचारायचं.
अ, एक प्रकारे हा तुमच्यावर अन्याय झाला.
हो,
मग आता यानंतर काय करणार आहे तुम्ही?
आता ते तर बट माझ्यासमोर माझ्यासमोर एवढं काही होऊन राहिलं, पण मी चूप नाही राहू शकत, बट समोरच्या मुलांसमोर असं काही व्हावं नाही.
अ, एकंदरीत या विद्यार्थ्यांवर अन्याय झालेला आहे आणि शासनाचे जे निकष आहे त्या निकषामध्ये एकदा आपली उंची वाढली वाढल्यावर ती कमी होत नाही. अ, हा सुद्धा एक विद्यार्थी आहे. काय झालं तुझ्यासोबत, काय घडलं?
माझ्यासोबत हाईट, माझी हाईट एकशे एकशे पासष्ट आठ आहे.
बर.
मी इथं जिल्हा यवतमाळ जिल्ह्यामध्ये भरली आणि ते को कोल्हापुरामध्ये गेलो तर माझी एक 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 चौसष्ट आठ भरवली.
अ, या विद्यार्थ्याची हाईट जी आहे निकषामध्ये जी बसते आणि अ, कोल्हापूरला गेल्यावर निकषात बसत नाही, असं कसं शक्य आहे? यामुळे या ठिकाणी हे सर्व विद्यार्थी अ, शासनाला निवेदन देण्याकरिता आले आणि सर्व नियम हे महाराष्ट्रात सर्व सारखे असावे याकरिता या ठिकाणी निवेदन देण्यात आलेले आहे. कॅमेरामॅन आकाशसह सागर मुने, Wani News twenty.